लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ लहान भक्त आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे त्या काळामध्ये आणि त्यांना प्रत्यक्ष अनुभव आहे. दाजी जय गुरु.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं नाव सांगा सप्रेम.
मी ज्ञानेश्वर रामचंद्र तट्टे, ज्ञानेश्वर उर्फ नाना,
हो. अच्छा, मूळ गाव?
मुळगाव नया वाठोडा, जन्मभूमी.
बरं. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये
माझा जन्म एकतीस एक अठ्ठेचाळ.
अठ्ठेचाळीस.
हा,
तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे आलेले अनुभव सांगा.
<clears throat> मी एकोणीसशे एकोणसत्तरपासून लहानुजी बाबांना इथं माझं आगमन झालं, दर्शनाला आलो.
हो. हो. बरं.
त्याच्यानंतर एकाहत्तरमध्ये मला वीस प्राशन आमच्या सावत्र बहिणीनं केलं,
हो. बरं. हो काय?
Late poison.
अच्छा.
<clears throat> मग तेरा दिवस मी भ्रम याच्यामध्ये राहिलो.
हं. हो.
कपडा अंगावर राहत नव्हता, कधी फेकून देत होतो.
बरं.
अन्न वगैरे कधी खाल्लं नाही, कुठचंही पाणी पिणं <clears throat> कसंही, आणि भक्तिमार्गात होतो.
हो. हो.
सकाळीच तीन वाजता नदीत पोहायला जाणं, तिकडून येणं, <clears throat> पूजा वगैरे करणं.
बरं. हो. हो. हो.
मग घरच्या लोकांनी, कुटुंबातल्या लोकांनी बा भरमिष्ट झाला, हे झाला, असं काही त्यांनी त्याचा हे केला.
हो. बरं.
मग एकाहत्तरमध्ये माझे वडील बंधू जयकुमार तट्टे हे तुळजापूरला शिक्षक होते.
हं. बरं.
त्याच्यानंतर मग ते अमरावतीला समर्थ हायस्कूलमध्ये आले आणि त्यांनी मग मला <clears throat> इथं आणण्याचा प्रयत्न केला.
बरं.
मी येत नव्हतो, भावाला मारलं, वडिलाला वडिलाच्या अंगावर गेलो.
हो. हो.
काही गावातल्या लोकांना मला अडथळा आणत होते तेव्हा मी मारपीट करत होतो, नग्न राहत होतो, कधी कधी कपडा अंगावर ठेवत नव्हतो.
बरं. हो. असं का?
<clears throat> झाडाचा पालाचुला खाऊन तेरा दिवस मी माझं जीवन अशा रीतीनं काढलं गेलं.
बरं.
<clears throat> मग माझे लाठीकाठीचे गुरु होते नेरचे बालाजी धुंदी,
हो. बरं.
<clears throat> यांनी विद्या शिकलेले होते आणि त्यांनी मला आणि माझ्या भावानी इथं आणलं.
असं. हो.
इथं आणल्यावर मी इथं थांबलो. इथं काळे आपले कडू नाव मारुतराव कडू म्हणून होते, ते चपला सांभाळत होते.
अच्छा. हो.
तेव्हा हे आश्रम काहीच नव्हतं. एक महाराजी झोपडी होती आणि खाली सगळं शेणानं मातीनं सारावं लागे.
हो. बरं.
<coughs> त्यांनी सांगितलं की इथं सव्वा महिना तुम्ही राहा.
हो.
मग इथं सव्वा महिना राहिलो आम्ही.
हं.
तर आल्याबरोबर बाबाजीनं काय केलं, मला दर्शनाला गेल्याबरोबर आपल्या पुटुंडीतला त्या हे काढला, प्रसाद काढला, तो अंगारा माझ्या हातावर दिला आणि मी तो खाल्ल्याबरोबर दोन मिनटात मला एक घमिलभर वांती झाली.
हो, हो. बरं. हो. वा.
मी उठून नळावर गेलो, ते पडलं सर्व.
हो. हो.
<clears throat> मग मी आम्ही थांबलो. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मग त्या खोलीत राहत होतो. बाबा तिथे येत होते मला कधी कधी <clears throat> भेटायला आणि मी बाबाला रोज सकाळी मग मला ते क्रिया सुरू झाली तर कॉफी घेऊन जात होतो बाबाकडे.
असं असं. हो. हो. असं का?
तर कॉफी मी कॉफी घेऊन गेल्यावर बाबा थोडे काढून घेत होते आणि मला बाकीचे देत होते.
असं का?
असं करून मी इथं जेवणसुद्धा उपहार घेऊन जात होतो. त्याच्यातलं काही बाबा हात लावत होते, मग मी घेऊन येत होतो, मग जेवण करत होतो.
असं. हं.
असा प्रकारे सव्वा महिना इथं मी काढला.
काढला.
<clears throat> इथं कळूचं हे होतं, हॉटेल होतं.
बरं.
<clears throat> त्या कळूचं हॉटेल बाबा गेल्यावर तेरा दिवसानं त्याची जीभ कापल्या गेली,
असं का?
कॅन्सर झाला. रामकृष्ण दादा बेलूरकरांनी इथं तेरवीच्या ह्याच्यामध्ये ते मुंबईचं डॉक्टरचं हे पत्र वाचून दाखवलं की कोण लहानुजी बाबा इथे यांना भेटीला आले त्या ह्याच्यामध्ये रूममध्ये, त्या एशिओमध्ये I C ओमध्ये.
असं. हां. हो.
तर त्यांनी ते पत्र वाचून दाखवलं त्या दिवशी, तेरवीच्या दिवशी.
हां, हां. असं.
<clears throat> मी तेरवीच्या दिवशी आणखी आलो इथं.
बरं.
बाबा ज्या दिवशी गेले त्या दिवशी मी इथून गेलो.
हां.
महायात्रा महायज्ञ त्या दिवशी होतं. सर्व लोक खूप आले होते, दिंड्या हे ते सर्वच लोक होते.
असं.
अशा प्रकारे सव्वा महिना मी इथं राहिलो.
हो.
नदीवर आंघोळ करायला जायचं, बाबाला दर्शनाला जायचं. आणि मी माणूस म्हणून मला भगवंतांनी बनवलं. त्यावेळेस माझी परिस्थिती खूप नाजूक होती.
बरं.
आज मी लखोपती झालो.
हो.
पन्ना पाच एकरात पन्नास हजाराचं निंबू पिकवतो.
असं असं.
आणि मला सर्व काही शक्ती जी दिली, ज्ञान दिलं, हे माझ्या गुरुदेवानं दिलं.
हो.
मला अनेक संकटं आले माझ्यावर.
हो.
बंदूकचे फायरसुद्धा मी केले एका झगड्यामध्ये माझ्या गावातल्या, तलवारीच्या सुद्धा हे झाल्या.
असं.
पसरीच्या साहेबांनी मला त्याच्यामध्ये मुलगा मानलं. पोलीस अधिकारी होते पसरीच्या, चार जिल्ह्याचे.
असं.
ह्या सगळ्या गोष्टी निभत आल्या. आज माझी इज्जत माझ्या गावात आहे, कोणाची एवढी इज्जत नाही आहे. गोरगरीब मला खूप मानतात आणि माझा खूप चांगला शेती वगैरे, गाईचं दूध पिणं, मी व्यसनमुक्त झालो आहे बाबाच्या <laughs> याच्यामुळं, बिलकुल कृपेमुळं व्यसनमुक्त झालो आहे.
कृपेने.
आणि मी दर <clears throat> शुक्रवार, गुरुवार किंवा सोमवारी इथे येतो किंवा सालबर्डीला, सोमवारी सालबर्डीला मारुती महाराज येत, त्यांचा मोठं हे आहे महाराजाचा, <clears throat> महादेव बाबाचा मोठा आश्रम आहे, दोन्ही महात्म्याचे आश्रम आहे.
असं असं. हो. हो. बरोबर. हो.
ते गोमकाळी कुळातले लोक आहे.
असं.
हो, आणि मोठा एक आश्रम आहे आमची नागपूरच्या कुर्वेताई हा त्यांच्या अध्यक्ष आहे आमच्या गावच्या, त्या वाठोळ्याच्या मारुती संस्थांच्या.
बरं.
सावरकर दादा हे इथल्या ब्राह्मणवाड्याचे ते अध्यक्ष आहे.
बरं.
तिथं केसेस चालले होते, भांडणं झाले.
हो.
आता सावरकर मोठं काम चालू आहे तिथं.
असं असं.
तर मी त्या संतांच्या कृपेमुळं, त्या संत सहवासात असल्यामुळं माझ्यावर संतांची कृपा आहे आणि <clears throat> मला सर्व काही गोष्टींना आनंदित आहो.
हो. आनंद.
एवढं सुख मला माझ्या माझं सत्याहत्तर वर्ष वय आहे.
काय वय आहे तुमचं आता? सत्याहत्तर वर्ष.
हा
तर दादाजी, तुम्ही काही जो काही संत लहानुजी बाबांचा अनुभव साक्षात्कार तुम्ही जे सांगितले आणि तुमचं बालपण कसं होतं, कोणत्या अवस्थेत होता आणि आज कोणत्या अवस्थेत आहे, किती मोठं परिवर्तन तुमच्या जीवनामध्ये समर्थांच्या कृपा प्रसादाने झालं.
हा हो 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 खूप चांगला. हा समर्थ. मग अत्रे बाबा अत्रे बाबा इथं काम करत होते, इथं शेतीचं काम करत होते आणि मग घरी जाऊन जेवण करत होते.
अच्छा. हो. हो हो हो.
तेव्हा अन्नदान नव्हतं इथं.
नाही.
तर बाबाच्या आईच्या हातचं मी जेवण केलं अत्रे बाबाच्या.
असं. हो.
आणि अत्रे बाबा इथून तिथं आले तळेगावला.
हो.
तळेगावला आले तेव्हापासून तिथला माझा सहवास झाला.
अच्छा.
मी तिथं नऊशे झाडं निंबाचे आणून लावले.
बरं.
आज पाचशे झाडं तयार आहे.
हो.
एक आणखी ममदापूर आहे.
हो, ममता.
ममदापूरला विनोद कटाळे आहे, त्यांनी पाच एकर जमीन बाबाला दिली आहे अत्रे बाबा प्रफुल्ल दादांना.
बरं. असं. अच्छा.
तिथं तीनशे झाडं आहे. त्या शेतीचा कारभार पाहतो आणि इथले शेतीचा कारभार पाहतो.
असं असं.
गावावरून सकाळी येतो, बारा एक वाजेपर्यंत लेबर असतात.
हो. हो.
नंतर दोन वाजता मी इथून जातो घरी. आज दहा वर्षाचा बगीचा आहे. यावर्षी कमीत कमी दोन लाखाला तो खपणार आहे.
बरोबर.
<clears throat> मागच्या वर्षी सत् सत्तर हजार रुपये झाले.
कारण का यावर्षी लिंबाचं लिंबाचं फार दुर्भिक्ष आहे यावर्षी.
हो, तर निंबू ख यावेळेस फार कठीण आहे, दुर्मिळ आहे, कारण उत्पादन कमी आहे.
फार कठीण आहे. हो, दुर्मिळ. उत्पादन कमी आहे. बरोबर.
तर आमच्या तिथं आम निंबू आहे, तुम्ही केव्हाही या, तुमच्या लोकांच्या सेवेसाठी पिकले निंबू आम्ही जमा करून ठेवतो आणि पुढच्या वेळेला आम्ही भरण्या भरून ठेवणार आहोत लोणच्याच्या.
हो. बरोबर. हो. बरं. अच्छा.
<clears throat> ते लोणचं तिथून कमी भावानं विकणार आहोत.
लोणच्याचं. विकणे. बरं.
ते बारा महिने टिकणार आहे, त्याची गॅरंटी.
हो. बरोबर.
रससुद्धा आम्ही काढून त्याचं विकणार आहोत, कारण त्या संस्थांना कुठून पेटी नाही, तिथं दानपेटी म्हणून नाही आहे, नाही त्या मंदिरात दानपेटी नाही आहे.
असं. हो हो, उत्पन्न झालं पाहिजे. हो. बरोबर. उत्पन्न झालं पाहिजे.
हे सर्व <clears throat> trustee लोकांच्या सहकार्यानं किंवा लोकांच्या सहकार्यानं चालू आहे.
सुरू आहे. सुरू आहे.
आणि मोठमोठे कार्यक्रम होते तिथं, ध्यान साधना होते, साधना साधना शिबिरं होते, संस्कार शिबिरं होते.
हो. बरोबर आहे. शिबिर होते. हो. बरोबर.
एक महिना मे महिन्यामध्ये मी सतत तिथं राहत असतो मुलं बाळं सांभाळांना, कारण बाबाजींना मला सांगितलं की नाना तुम्ही हे सांभाळा आणि मी जाणार आहोत.
हो. हो.
पासष्टीसुद्धा आम्ही केली.
असं.
ते माणिक बेलूरकर थोडंसं <coughs> माणिक बेलूरकरांनी थोडंसं वाईट पवित्रा घेतला म्हणून ते तिथून काढले गेले.
हो हो, मी आलो त्या. हो. बरं. बरं.
रामकृष्ण दादा आणि बेलूरकरांनी तो आश्रम बांधला आहे आणि म्हणून तो टिकून ठेवायचा आणि पुढं चालवायचा आहे.
हो हो. बरोबर.
तर अशा प्रकारे माझं जीवन आहे.
जीवन कार्य सुरू आहे अजून.
जीवनकार्य आणखी पुढे चालणार आहे.
चालणार.
आणि गावातसुद्धा <clears throat> गावात आम्ही आम्हाला गुलाबराव वाघ माझे आजोबा आहे आणि रामकृष्ण दादा यांनी पंच्याऐंशीपासून माझ्या वडिलाच्या भेटीला आले तेव्हा पण पंच्याऐंशीपासून ध्यान आणि प्रार्थना सुरू आहे आमच्या इथं.
हो. हो.
सकाळी पाच वाजता ध्यान होते नया वाठोडा या गावामध्ये.
बरोबर.
सकाळी पाच वाजतापासून ध्यान सुरू होते आणि ध्यानाचा कार्यक्रम दररोज सुरू आहे.
हो.
आणि एवढे चांगले गाव गावातले लोक आहे, पण काही असुरे असतातही म्हणते राष्ट्रसंत म्हणतात.
हो. बरोबर.
काही राष्ट्रसंत सांगतात की असुरे काही असतातच, जसं वाईटातून निर्माण आहे की नाही, नरकाचा नारायण आहे असं झालं आहे.
हो. हो.
घाणीतून खतातूनच चांगले अंकुर निर्माण होते.
बरोबर.
<clears throat> ही एक निसर्गिक क्रिया आहे.
बरोबर.
म्हणून आपण चालत राहिलं पाहिजे. भगवंत काय म्हणते, मी तुझ्या पाठीशी आहे, तू पुढे चाल, असं हे संत महात्म्याचं कार्य आहे.
बरोबर. चालेल. कार्य.
म्हणून या भगवंताच्या संताच्या, हे नारदरूपी संत आहे, हे तिन्ही लोकी गमन करणारे आहे, हे भक्ताचे सेवक आहे.
हो. हो.
भगवंताला ते ब्रह्मदेवाला कळवते की माझ्या भक्तावर संकट येऊ देऊ नको, आलं तर तू सांभाळ, अशासारखी शक्ती निर्माण करते.
हो. बरोबर.
म्हणून आपण भक्ती केली पाहिजे, तन्मन धनानं भक्ती केली पाहिजे. आणि निर्व्यसनी माणूस हेच करू शकते. जेव्हा राष्ट्रसंत म्हणते की अन्नरस कोणतं खाल्लं पाहिजे, एकेचाळीस संतांचा अधिकार ग्रामगीतेमध्ये महाराजांनी आपलं <clears throat> जीवनचरित्र लिहून ठेवलं आहे, तर त्याचं मी थोडंसं पालन करतो. ब्रह्मचार्याचं पालन केलं. शेती कशी केली पाहिजे, <clears throat> मी शाश्वत शेती करतो, म्हणून माझा अठ्ठावीस वर्षाचा बगीचा आहे. दहा हजार रुपयाचं एक झाड आहे माझं निंबूचं, उत्पादन देते. जुना बगीचा कमी केला, नवीन बगीचा तयार केला. एक हजार झाड मोसंबीचं आहे, येणार चालू आहे. मोसंबीचे फळं मी बाबासाठी नेत असतो, संत्र्याचे फळं नेतो, जांबाचे फळं नेतो. <clears throat> माझ्या शेतामध्ये जे पिकते त्याचे मी आश्रमला नेत असतो आणि मदतही करतो, सहकार्य करतो हरेक गोष्टीची.
हो. ते बाबाजीसाठी आणतात. हो.
त्याच्यामुळे मला खूप आनंद आहे.
तर दादाजी, तुम्ही श्री संत लहानुजी बाबांचे अनुभव साक्षात्कार सांगितले. परमहंस रामकृष्ण दादा अत्रे यांचं जे सेवा कार्य तुमचं सुरू आहे, त्यांनी केलेलं सेवा कार्य तुम्ही चालवत आहे, मार्गदर्शन लाभलं.
हा ते हा बेलूरकर दादा तर खास मला जे मार्गदर्शन मिळालं.
बरोबर.
हां,
तर याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु, जय महाराज की.
समर्थ लहानुजी महाराज की जय.